आनंदी राहण्यासाठी या गोष्टी तुम्ही नक्की करा. रिकामं मन हे सैतानाचं घर असतं आणि हे नक्कीच खरेही आहे. त्याकरता स्वतःला तुम्ही तुमच्या आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5 ते 10 वेळा मनाशी म्हणा, म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहायला लागाल. रोजचं काम करताना आवडीचं गाणं बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसापासून स्वतःला दूर ठेवा. दुसऱ्याचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका आणि दुसऱ्यांच्या यशावर जळू देखील नका. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्याला प्रोत्साहित करा, म्हणजे तो आनंदी झाला की आपणही भरपूर आनंदी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल तुम्ही कमी बोला. चिडचिडेपणा, डोक्याला आढ्या पाडणारा स्वभाव उखडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना द्या. चांगले विचाराचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातला एखादा विचार घेऊन त्याच्यावर चिंतन करा. तुमच्या कार्यात सहाय्य न करणाऱ्यांकडे, मदत न करणाऱ्यांकडे पूर्णतः दुर्लक्ष करा. कोणत्याही विषयावर अतिविचार करणं थांबवा. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. चालण्याची गती थोडी वाढवा. ताट मानेने स्मितहास्य व्यक्त करत आवडत्या पेहरावात समाजामध्ये वावरा. लहान मुलांमध्ये मिसळा आणि काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. एखादा बगीचा, देऊळ अशा नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 10-15 मिनिटं तिथे घालवा. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या आणि त्यासाठीच दीर्घ श्वसन करा. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला येईल, सतत नजरेला पडेल असा ठेवा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा आणि आपल्या शरीराची हालचाल होऊ द्या. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं पूर्णपणे थांबवा. दुसऱ्यासोबत स्वतःची तुलना करणे थांबवा. तुम्ही जसे आहात तसंच स्वीकारा. भविष्याचा अतिविचार करणं थांबवा. पुरेशी शांत झोप घ्या, यामुळे तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल.
दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणं म्हणजे आर्थिक बचत करणं आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणं आहे. ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कुढू नका. नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणात करा. ध्येय निश्चित करा आणि त्याच दिशेने कार्य करा. आपल्या आवडत्या व्यक्तीचा नेहमी विचार करा. तणावापासून दूर राहा. दररोज 20 ते 25 मिनिटे उन्हामध्ये फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळेला व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळेही तणाव वाढतो. घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळल्यामुळे आपला आनंद निश्चितच वाढतो. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं यावर विश्वास ठेवा. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचं काम करा किंवा मनापासून काम करा. कधीही रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा किंवा करण्याचा प्रयत्न करा. दुसरा कोणी आपले लाड करेल याची वाट पाहत बसू नका. स्वतःचे लाड स्वतःच करा. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.